नेमकं काय मागणी आहे बंजारा समाजाची आणि असं कशासाठी हे आरोप करताय तुम्ही?
बंजारा समाजाची नवी मुंबई किंवा मुंबई येथे बंजारा समाजाचं समाज भवन व्हावं याकरिता बंजारा समाजाची मागणी होती. त्या अनुषंगाने Maharashtra शासनाने नवी मुंबई बे सी बी डी बेलापूर येथे बंजारा समाजाच्या बंजारा भवनाकरिता पाच हजार सहाशे स्क्वेअर मीटर जागा दान जागा अलॉट केली. म्हणजे साठ हजार स्क्वेअर फूट, दीड अंदाजे दीड एकर स्क्वेअर फूट जागा अलॉट केली. त्या निमित्ताने मी संपूर्ण Maharashtra तील तथा देशातील बंजारा समाजातर्फे Maharashtra शासनाचा आभार व्यक्त करतो. परंतु ही जागा अलॉट करताना सुरुवातीला ही जागा अखिल भारतीय बंजारा सेवा संघाच्या नावाने अलॉट झाली होती आणि माननीय मंत्री महोदयांनी ती जागा अखिल भारतीय बंजारा सेवा संघाऐवजी स्वतःच्या नावाची जी ट्रस्ट आहे संत रामराव महाराज चॅरिटेबल ट्रस्ट, या ट्रस्टच्या नावाने ती जागा अलॉट करून घेतली आणि समाजाची दिशाभूल केल्यामुळे, समाजाचं हित हिताचं विचार न केल्यामुळे ती जागा परत अखिल भारतीय बंजारा सेवा संघाच्याच नावाने अलॉट व्हावी अशी आमची संपूर्ण देशातील बंजारा समाजाची मागणी आहे.
जर तुमचं मागणी नाही पूर्ण झाले तर तुमचं पुढचं कदम काय होणार?
जर मागणी मान्य झाली नाही तर आम्ही रीतसर न्याय न्यायालयामध्ये आम्ही दाद मागू, लोकायुक्त लोकायुक्ताकडे दाद मागू आणि समाजातून एक तीव्र आंदोलन छेडू.
तुमचं नाव?
महंत सुनील महाराज.
सर, हे काय आरोप आहे आणि कशासाठी करतात?
ऑल इंडिया बंजारा सेवा संघ समाज भवनासाठी शासनाकडे समाज भवनासाठी जागा मागितली होती आणि ती जागा ती जागा शासनाने सिडको येथे सिडको येथे मिळाली ऑल इंडिया बंजारा सेवा संघच्या नावाने. आणि ती जागा खाजगी ट्रस्ट असलेले संजय राठोड यांनी ती खाजगी ट्रस्टच्या नावाने वळवली. तर आमची विनंती अशी आहे की शासनाने समाजाला समाज भवनासाठी जागा दिलेली जागा समाजाला मिळावी, ही आमची मागणी आहे.
जर तुमचे मा- मागणी सरकारने नाही पूर्ण केलं तर तर तुमचं पुढचं कदम काय होणार?
आम्ही आमची सरकारने जर ही ही मागणी, आम्ही कोर्टात जाऊ आणि आंदोलन करू.
तुमचं नाव?
माझं नाव राजू नाईक, मी ऑल इंडिया बंजारा सेवा संघ पूर्वाध्यक्ष.